Shri Swami Samarth, जय जय swami samarth. Shri swami samarth महाराजांना त्रिवार वंदन करून आजच्या स्वामी संदेशाची सुरुवात करूया. स्वामी भक्तांनो, तुम्हा सर्वांचे swamibol या आपल्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. आपल्या या चॅनेलला तुमच्या मिळत असलेल्या प्रेमाबद्दल आणि विश्वासाबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून खूप खूप धन्यवाद. असेच तुमचे प्रेम आणि आशीर्वाद नेहमी मिळत राहो. तुमची सर्व स्वप्ने लवकरच पूर्ण होवो. तुमच्या सर्वांच्या आयुष्यात सुख समृद्धी लवकरच येवो आणि स्वामींचा आशीर्वाद तुम्हा सर्वांना मिळावा हीच स्वामीचरणी मी प्रार्थना करते. चला तर मग पाहूया आज स्वामींनी तुमच्यासाठी कोणता संदेश पाठवलेला आहे. ज्यांनी हे चित्र निवडलेले आहे त्यांच्यासाठी स्वामींचा संदेश काय आहे ते पाहूया. बाळा, भक्ती मार्गासारखा मोक्षाचा दुसरा मार्ग नाही. तुम्ही या भक्ती मार्गावर चालत आहात, हे खूप पुण्याचे काम तुम्ही करत आहात. असेच या भक्ती मार्गात तुम्ही निस्वार्थपणे पुढे पुढे चालत राहा. तुम्ही शेवटी आम्हालाच येऊन मिळणार आहात. या सेवेत तुम्ही आलेला आहात कारण तुम्ही कोणती साधी आत्मा नाही, तुम्ही एक पवित्र अशी आत्मा आहात. आमच्या सेवेत येणारे आमचे भक्त हे खूप मनाने पवित्र, मनाने स्वच्छ आणि साफ असतात. अशांचीच निवड आम्ही करत असतो. बाळा, तुम्ही आमच्या सेवेत तुम्ही स्वतःहून आलेला नाही, तर आम्ही तुम्हाला या सेवेसाठी निवडलेले आहे. आमच्या सेवेत तेच येतात ज्यांची निवड आम्ही करत असतो आणि तुम्ही ते भाग्यवंत आहात ज्यांना ही सेवा करण्याचे भाग्य मिळालेले आहे. बाळा, तुम्हाला वाटत असेल की तुम्ही आमच्याशी तुमच्या या जन्मातच जोडले गेलेला आहात, तर असे नाही. तुमची आणि आमची ओळख तुमच्या या जन्मातीलच नाही, तर तुमच्या मागील कित्येक जन्मांपासून तुम्ही आमच्याशी जोडले गेलेला आहात. त्यामुळे बाळांनो, आता तुम्ही कोणतीच काळजी करू नका. तुम्ही आमचा हात धरलेला आहे आणि आम्ही ज्याचा हात एकदा धरतो त्याला कधीच काहीच होऊ देत नाही. तुम्ही निश्चिंत राहा. असेच प्रामाणिकपणे आणि खऱ्या मार्गाने या भक्ती मार्गावर तुम्ही चाला. तुमचे सर्व चांगलेच होणार. तुम्ही काळजी करू नका. आणि तुमची ही आई नेहमी तुमच्यासोबतच असणार आहे, त्यामुळे तुम्ही निश्चिंत राहा.
बाळा, तुझा तुझ्या या आईवर जर खरंच विश्वास असेल तर स्वामी माऊली लिहायला विसरू नकोस. तुझे कल्याण होईल. ज्यांनी हे चित्र निवडलेले आहे त्यांच्यासाठी स्वामींचा संदेश काय आहे ते पाहूया. बाळा, ज्या गोष्टी घडून गेलेल्या आहेत त्या गोष्टींच्या वाईट आठवणींना आठवून स्वतःला त्रास करून घेणे आता थांबवा. त्या वाईट आठवणी या तुम्हाला तुमच्या प्रगतीत, तुमच्या जीवनात फक्त अडथळा निर्माण करत आहेत. आता याचा निर्णय तुम्हालाच घ्यायचा आहे की तुम्हाला त्या वाईट आठवणींना आठवून मागेच राहून रडत बसायचे आहे का त्या वाईट आठवणींना तुमची ताकद बनवून यशस्वी होऊन तुमच्या अपमानांचा तुम्हाला बदला घ्यायचा आहे. हे आता सर्वस्वी तुमच्याच हातात आहे. जो हलगर्जीपणा तुम्ही तुमच्या कामात आजपर्यंत केलेला आहे, जो आळस तुम्ही केलेला आहे, ज्या चुकीच्या सवयी तुम्ही स्वतःला लावून घेतलेल्या आहेत, त्या सवयी, त्या वाईट सवयी आता पूर्णपणे सोडून द्या. स्वतःच्या मनगटावर, स्वतःच्या सामर्थ्यावर नेहमी विश्वास ठेवा. कारण जर तुमचा तुमच्या मनगटावर, तुमच्या सामर्थ्यावर तुमचा विश्वास असेल तर दुसऱ्यांच्या सामर्थ्याची भीती तुम्हाला कधीच वाटणार नाही आणि नियतीसुद्धा तुमच्या सामर्थ्याला हरवण्याचे धाडस हे कधीच करणार नाही. त्यामुळे स्वतःवर पूर्ण विश्वास ठेवा आणि पुढे पाहून चालत राहा. येणारे दिवस हे तुमच्यासाठी खूप सोन्याने न्हावून निघणारे आहेत, खूप सुख आनंद घेऊन येणारे आहेत. त्यामुळे या येणाऱ्या सोनेरी दिवसांकडे पाहून आनंदाने जीवन जगत पुढे पुढे चालत राहा. आम्ही आहोत नेहमी तुमच्याबरोबर. तुम्हाला तुमच्या प्रगतीत आम्ही तुम्हाला नेहमी मार्ग दाखवत राहू. भिवू नका, तुम्ही एकटे नाही. आम्ही नेहमी तुमच्या सोबतच आहोत. काळजी करू नका. बाळा, तुझा आमच्यावर जर खरंच विश्वास असेल तर श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नकोस. तुझे कल्याण होईल. स्वामी भक्तांनो, तुम्हाला जर आजचा हा संदेश आवडला असेल तर या संदेशाला लाईक आणि कमेंट करायला विसरू नका. तसेच हा संदेश शेअर करायला देखील विसरू नका.
कारण तुमच्या एका शेअरमुळे कोणाच्या तरी आयुष्यात थोडी जरी आनंदाची उमेद निर्माण झाली तर याच्या आशीर्वादाचे फळ तुम्हाला नक्कीच मिळेल. त्यामुळे असेच स्वामींचे संदेश दररोज ऐकण्यासाठी swamibol या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि त्याचबरोबर बेल आयकॉन देखील प्रेस करा. त्यामुळे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचेल. चला तर मग भेटूया पुढील व्हिडिओमध्ये आपल्या स्वामींचे संदेश ऐकण्यासाठी. तोपर्यंत श्री swami samarth. जय जय swami samarth.